नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळ्यातील जगप्रसिद्ध मनशक्ती प्रयोग केंद्र लोणावळा आयोजित गर्भसंस्कारावरची दुसरी आंतरराष्ट्रीय परिषद दिनांक 17 ते 19 जानेवारी 2025 अशी 3 दिवस होत आहे. यात त्या विषयातील तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टर उपस्थित राहणार आहेत. ही जागतिक स्तरावरील परिषद ऑनलाईन देखील पाहता येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत मनशक्ती केंद्राचे मुख्य विश्वस्त प्रमोदभाई शिंदे आणि संशोधन विभागाचे प्रमुख आणि विश्वस्त गजानन केळकर, दीपक अलुरकर यांनी नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
त्याला तर भाषा येत नाही, मग तुम्ही त्याला संस्कृत श्लोक पाठ केले, गायत्री मंत्र ऐकवलं, त्याचा काय उपयोग आहे वगैरे असा सगळ्यांचे जे प्रश्न असतात त्याला उत्तरं ते विज्ञानाने सगळी दिलेली आहे. त्याच्यामध्ये ती त्याचीच कॉन्फरन्स आहे ही, म्हणजे की नवीन काय विज्ञानात शोध लागत आहे. त्याचं कारण असं आहे की 80 साली वगैरे फार वेगळ्या विचित्र कल्पना होती. डॉक्टरांचं शास्त्रसुद्धा हळूहळू प्रगत होतं ना. जसं जसं आपण बघतोय ना की पूर्वी एक्सरे होता, अल्ट्रासाऊंड ते नंतर आला. आता असं असं करत म्हणजे आतमध्ये काय चाललंय ते एक्सरे दिसायला लागलं. मग आता पेट स्कॅन आला, बाकीचे सगळे स्कॅनर, आतमध्ये काय चाललंय आपण, पण मन आतमध्ये नाहीच आहे ना. त्याच्यामुळे मनाचा भाग वेगळाच आहे, परंतु तेवढी जशी हे झाली तसं त्यांना मूल पोटामध्ये काय करतं, त्याला रिस्पॉन्सेस काय आहे ते हळूहळू कळायला लागलं. त्याच्या लक्षात आलं की या सगळ्याचा परिणाम त्या मुलाच्या डेव्हलपमेंटमध्ये होतो. म्हणजे आईला नवरा बायकोमध्ये असणारे वाद, टेन्शन्स, त्यांचा स्वभाव, या सगळ्याचा परिणाम त्या पोटातल्या बाळावर होतो. आता हे कोण सांगणार आहे? हे विज्ञान सांगणार ना. आणि आपण काय सांगणार? आपल्याकडे काय पद्धत आहे की प्रेग्नंट बाई असेल तिला आपण सांगतो की चांगलं वाग, चांगले विचार कर, चांगली पुस्तकं हे करत जा, वाचत जा वगैरे, विचार चांगले ठेव. याची कारणं सायन्समध्ये सापडतात. तर त्याच्याबद्दलची ही आताची परिषद आहे. आताचा जो विषय आहे की importance of first 1000 days of life, म्हणजे पहिले जे 1000 दिवस आहेत त्याचं तुमच्या संपूर्ण व्यक्तिमत्वावरती फार मोठा परिणाम होतो. ते जर का तुमचे चांगले नसले, चांगले गेले नाही तर आयुष्यामध्ये त्रास होतो, वेगवेगळे रोग होऊ शकतात, व्याधी होऊ शकतात, बरोबर. तर त्याच्यामुळे इथे जर का पालकांनी ते लक्षात घेतलं आणि आपल्या मुलाला चांगली तेव्हापासून वागणूक दिली, कारण आपल्याकडे कसं आहे की अजूनही प्रेग्नन्सी हा विषय असं सिरियसली घेत नाही.
आता सुद्धा आमच्या कार्यशाळेला जे आम्ही बोलतो ना, त्यांची जर आठवड्याला कार्यशाळा असते तर मी बघतो खेडेगावात जेव्हा आमची कार्यशाळा असते तर मग तो नवरा काय करतो, तिला मोटरसायकलवर सोडतो, जातो मग तू कर म्हणून. तो काय म्हणतो, तू कोर्स कर. अरे मग तुला तुझी तुझी पण गरज आहे ना, तिला नुसतं सोडून काय म्हणजे अजून आपल्याकडे एवढं त्याला महत्त्व नाही, परंतु ते चांगली जर का पिढी निर्माण करायची असेल तर या सगळे फॅक्टर्स महत्त्वाचे आहेत. ॲक्सिडेंटल होणारी प्रसूती किंवा ॲक्सिडेंटल होणारी गर्भधारणा आणि विचारपूर्वक केलेली गर्भधारणा यात खूप फरक पडतो. तर त्याच्याबद्दल पाश्चात्य देशामध्ये खूप संशोधन चाललं आहे. तर म्हणून आपण म्हणजे आता हे अपा म्हणून जी संस्था आहे याच्याबरोबर जी आहे ना दुसरी, ही इथे अपा म्हणून आहे. आणि आतमध्ये पण मी त्यांची माहिती दिलेली आहे तिथे. असोसिएशन आहे बघा, Association for Pre and Perinatal Psychology and Health. तर त्यांचा उद्देशच तो आहे की प्री अँड पेरिनेटल सायकॉलॉजी म्हणजे गर्भधारणा आणि त्याच्यानंतरची प्रसूती आणि पुढे मुलांची वाढ, त्याच्याबद्दलचा ते त्यांच्याकडे संपूर्ण शास्त्रीयची परिषद ते घेत असतात. तिथे आपलं पण मी बोललेलो आहे त्यांच्याकडे जाऊन. तसं आता त्यांचे पण वक्ते आता इथे आलेले आहेत आणि आपल्या भारतातले वक्ते, म्हणजे यावेळेला मी जास्त करून आपल्या भारतामध्ये, कारण याचा संबंध कुठे कुठे तो, कारण आपल्याकडे सुद्धा कसं आहे, योगाचा विचार त्याच्यामध्ये आहे, आयुर्वेदाचा विचार त्याच्यामध्ये आहे आणि मॉडर्न मेडिसिन त्या मानाने नवीन आहे. ही जी शास्त्र आहेत ना, आयुर्वेद आणि ते योग, ही फार आपली पुरातन शास्त्र आहेत. तर त्याच्यात काय विचार मांडलेला आहे म्हणून याच्यामध्ये जे आता सगळे स्पीकर्स आहेत ना, त्याच्यामध्ये या सगळे स्पीकर्स त्याच्यामध्ये बघा, म्हणजे तुम्ही पान जर का बघितलं. आता इथे तुम्ही जर का बघितलं ना तर तुमच्या जर या उजवीकडे बघा, डॉक्टर सुचेता परांजपे म्हणून आहे. सुचेता परांजपे त्या गर्भसंस्कार ॲज इन वेदिक काळात काय होतं याच्याबद्दल त्या अभ्यास करून त्या बोलणार. तर तसंच याच्यामध्ये आहे ते वैशाली दापके आहेत बघा, PhD Sanskrit, मुंबईला बिया कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत त्या. त्या 16 संस्काराबद्दलच्या बद्दलची ती संपूर्ण सांगते की आपल्याकडे या पद्धती आहेत. तसं पाश्चात्य लोकांना आता कळायला लागलेलं आहे, परंतु म्हणून त्यांचं पण ठरलं आहे. योगामध्ये आता इथे आता बरेच आहेत, त्या डॉक्टर शर्ली टेली ज्या आहेत या रिसर्च डायरेक्टर आहेत पतंजली योगच्या, रामदेव बाबांच्या तिथे त्या रिसर्च डायरेक्टर आहेत आणि त्या योगा एक्सपर्ट पण आहेत. MBBS आणि PhD neuropsychology physiology म्हणून त्यांचा विषय आहे. तसंच इथे जर का आपण बघितलं तर आयुर्वेदामध्ये प्रोफेसर वैद्य अर्पण भट म्हणून आहे, ते जामनगरचे ते डीन आहेत आयुर्वेद कॉलेजचे. नंतर इथे या उल्का नातू आहेत, ह्या पण योगामधले एक्सपर्ट आहेत. ठाण्याला त्यांचं आपल्या इथेच त्यांचा बंगला आहे इथे, तुम्हाला माहिती असेल, आपल्या समोरच आहे वसुलीला.
नंतर तात्विक विवेचन करायला स्वामी अनुभवानंद आहेत, हे माहिती असेल तुम्हाला, कैवल्यधाममध्ये नेहमी येतात. नंतर प्रोफेसर रणजित भोगल आहेत. म्हणजे योगाचे आहे, म्हणजे सगळ्या ह्याच्यातले आपण एक्सपर्ट त्यांना बघूया, अशी टीम तुम्हाला सापडणार नाही. नंतर आता मॉडर्न सायन्सचे बघा आहे, महेश करंदीकर आहे. आता संजय गुप्ते काही कारणाने येऊ शकणार नाही, त्यांची तब्येत बरोबर नाही. पण हे अरुण कुमार सिंग म्हणून आहेत, हे म्हणजे हा जो इनिशिएटिव्ह आहे ना फर्स्ट 1000 डेज, हा गव्हर्नमेंटचा पण इनिशिएटिव्ह आहे. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा आयुष्याचा इनिशिएटिव्ह आहे. तर त्याचं त्यांनी काम केलं, त्याला नॅशनल ॲडवायझर आहे, ते येणार आहे. नंतर प्रकाश गंभीर म्हणून ते जेनेटिकमधले आहेत एक्सपर्ट, ते येतील आणि फॉरेनच्या ज्या तिघी जण येतील ते डॉक्टर वेलिन फिलिप्स म्हणून, ते आताच 1-2 तासामध्ये ते येतील, आताच ते लँड झाले. त्या वेलिन फिलिप्स आहेत, त्या निओनॅटॉलॉजिस्ट म्हणून आहेत. तर त्यांच्याकडे आणखीन वेगळा विचार असतो आपल्यापेक्षा सुद्धा. म्हणजे मुलांना कसं ते वेगळं व्यक्तिमत्व आहे, त्यांना पहिल्यापासून त्यांना तो मान दिला पाहिजे अशी त्यांची एक धारणा असते.
पण मेडिकल कॅम्प आहे, फक्त त्याची प्रसिद्धी आपण आतापर्यंत फार केलेली नाही. सायलेंटली आपलं काम सगळीकडे चालू असतं. डॉक्टर गोसावी तुम्हाला माहिती आहे, नंतर राजू खंडेलवाल आहे.
हो. ते येत असते.
तर ह्यांच्या माध्यमातून सगळीकडे आपण जात असतो.
मेडिकल कॅम्प्स काय
मेडिकल कॅम्प्स तर त्यांना माहिती, म्हणजे बऱ्याच ठिकाणी जाऊन आपण करत असतो. तर याच्यामध्ये मला असं माझा प्रश्न हा आहे, मगाशी मी विचारलं सरांना की एकतर मी ते जेनेटिकली विचारलं की आपण गर्भसंस्कार जे आहे म्हणजे मुलांची हुशारी किंवा काय व पालकांमधनं मुलांमध्ये उतरते किंवा काय, परंतु त्याच्यामध्ये नुसतं जेनेटिकलीच नाही, परंतु आपण जेव्हा विचार जेव्हा करतो की बाबा आजूबाजूची म्हणजे आता हे गर्भसंस्कार म्हणजे गर्भसंस्कार हा विषय जेवढा आहे की मुळात तिथं विषय
बघा, त्याच्यात दोन तीन प्रश्न असतात. आम्ही जेव्हा आदिवासीमध्ये काम करायला गेलो होतो आणि त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही या, तुम्हाला म्हणजे शिक्षण असं असेल किंवा काही काय म्हणतो आपण त्याला, कसं वागायचं लोकांसमोर, काय करायचं, हायजीन वगैरे असं असं तुम्ही सांगायला तुम्ही त्यांना जर का बोलवायला गेलात तर काय व्हायचं की ते म्हणणार की आमचं जे पोट आहे ते बाहेर आहे, जंगलामध्ये आहे, आम्ही कसं तिथे येणार? लक्षात आलं? म्हणजे तुम्ही बोलवलं तरी सुद्धा त्यांच्या पोटाची तुम्ही तरतूद करू शकत नाही ना, तर त्याच्यामुळे ते त्याला तयार होत नाही तिथे.
सगळेजण सकाळी 11 वाजता या. डॉक्टर नागेंद्र जे आहेत ते व्यासा म्हणून बंगलोरला खूप मोठी संस्था आहे.
स्वामी विवेकानंद योग अनुसंधान केंद्र, त्यांचं पण फार मोठं काम आहे, त्यांची युनिव्हर्सिटी पण आहे योगाची.
स्वामी विवेकानंद ते स्वतः येणार आहे, काही बाकीचेही आहेत आणि अब्बाच्या ज्या मुख्य आहेत अमेरिकेतल्या त्या आता आलेल्या आहेत, त्याही असणार आहे आणि बाकीचे काही मान्यवर डॉक्टर असतील.
प्रतापराव जाधवांना सुद्धा आपण म्हटलं होतं, पण त्याच दिवशी त्यांना बंगलोरलाच एक कॉन्फरन्स आहे त्यांची, त्यामुळे त्यांना तिथे जावं लागतं आणि दिल्लीला त्यांना काही काम आहे. पण बारणे सर येतील, सुनील सर येतील, हे येणार आहे.
तटकरेंना, आदित्य तटकरेंना पण आम्ही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण त्यांचे पण एंगेजमेंट आहे अजूनही त्यांना.
माहिती का नाही सांगतो, तटकरे मॅडम बहुतेक सुहास.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.